आता फक टाकायला करतो सुरुवात. तुम्हाला माहितच आहे कसं फक टाकतो, थोडाफार दाखवतो.
टाकून घेतो, नंतर टाकल्यावर भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो बघा आता दहा पंधरा मिनिटं थांबलो आपण. आता फगुटवाला करूया सुरुवात, कारण टाइम झाला. जास्त नाही थांबायचा मित्रांनो. कुर्ली येतील बघा, बोल ना कुर्ली, बघा कुर्ली
हे बघा के
घे चालू कर. बघा दोन दोन कुर्लेले आले, कुर्ले आलेले आहेत मित्रांनो. दोन दोन कुर्ल्या बघा कशा आहेत कडक. चाल कुर्ली, कुर्ली झाली, कुर्ली झाले गाईच, कुर्ली झाले. याला पण कुर्ली येण्याचे भरपूर चान्सेस आहेत
दोन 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 कुर्ल्या गाईस, दोन दोन.
मित्रांनो. मंडळी कशी आहेत कुर्ल्या, गेली असते बाई. मंडळी आज पण तुम्हाला भरपूर अशी कुर्ल्या बघायला भेटतील मस्त. आली बघ कुर्ली दोन.
बघा मंडळी,
दोन ए
पडली अशी चावली असती. काय ना मनीष भाई,
कुर्ली दुसरा काही आले मीडियम, मीडियम आले
दाखव भाई.
नाही
हा
कुर्ली टांग्याला मीडियम साईज आली. कुर्ली आली, कुर्ली मंडळी कुर्ली. वाण पण भरपूर लागलाय. कुर्ली आली, कुर्ली आली, मोठी कुर्ली आली, मोठी कुर्ली आली.
हा उ- उचलला.
लगे मोठी करायचा आपला.
अरे कुठं घुसवता मला?
आली आली शेत आली कुर्ली आली,
हे बघा कुठली आली
कुर्ली कुर्ली नुसत्या कुर्ल्या आम पच्चीस.
कांबाची.
चाल कुर्ली.
कसली कुठली आली आहे
आली आली कुर्ली आली कुर्ली आली कुर्ली नुसत्या कुर्ले त्यांना.
बरोबर कुर्ली दाखवते.
वरून भाजी बघा छोटी कुर्ली.
मंडळी, पाणी कसला भरलंय बघा चिंबर. शकता काहीच मनीष दोन दोन होडी काय
चालू वड्या टाकला बाहेर.
होडी टाकायला चालला बाहेर. आणि हे बघा चिंबोऱ्या भेटलं. दोन मिनिटं थांबा, चाललंय.
किती आता चिंबोर टाकर आपल्या किती भेटले?
हे बघा, काम पच्चीस झालंय बघा.